जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आता आपण एका ताईनं गीत गायले, त्याच मीराताई शेळके यांनी रमाई गीत गायलेलं आहे. खूप सुंदर असं आहे, नक्की ऐका, पूर्ण करा हा व्हिडिओ. चला, वा वा.
काय सांगू मी
बसा बसा इथं.
बॅरिस्टर साहेब माझ येणार बाई, बॅरिस्टर साहेब माझ. गुणी गुणाचा राजविनंत, गुणी गुणाचा राजविनंत, थाटले संसार साज येणार बाई, बॅरिस्टर साहेब माझ. गोड गोड गीताने पडली सुमधुर गवाणी, सुमधुर गवाणी. धन्य झाले मी ऐकून सार त्या रागाची राणी. साकार झालं फळाला आलं, सपान वैभव ताज येणार बाई, बॅरिस्टर साहेब माझ येणार बाई, बॅरिस्टर साहेब माझ. कुंकुमाळी बाग्याचं झालं आज धनवान, झालं आज धनवान. गळी पोतही काळे मण्यांची भासे मौल्यवान. सांगू कसं ग वाट असं हर्षदा दिलराज येणार बाई, बॅरिस्टर साहेब माझ. गुणी गुणाचा राजविनंत, थाटले संसार साज येणार बाई, बॅरिस्टर साहेब माझ येणार बाई ग.
वा वा.
बॅरिस्टर साहेब माझ.
वा वा वा, टाळ्या टाळ्या टाळ्या, शाबास, खूप छान. आज जरी डोळ्याला दिसत नसलं, परंतु आज किती दृष्टी आहे, ज्ञानाची दृष्टी आहे, डोळ्याची दृष्टी नाही पण ज्ञानाची दृष्टी, विचाराची दृष्टी आहे. आणि खरोखरच चांगलं ताईनं गायलं. चला.